रामकृष्ण हरी. कुठं आलोय बघायचंय का? आता काय झालंय, हे गणपतीचा पिरियड चालू आहे, म्हणजे आता गणपती विसर्जनाचा, आणि गावोगावी मोठा कार्यक्रम चाललेला असतो जबरदस्त भंडाऱ्याचं. आता रात्रीपासून गुलाबजाम हे ते स्वयंपाक चालला होता. ते काय एकंदर अशा ठिकाणी आलोय. आता तुम्हाला सगळं इथलं चित्रीकरण मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. बघितलं का आता ह्या काही कसं काय वाटतंय आता इथं समोरचं बघितलं का? ह्या काही बघितलं का? आता इथं पूजापाठ चाललाय बघा, विधी. इथं विधीसाठी नवीन जोड बसवलेले आहे आणि कार्यकर्त्यांचं एकंदर नियोजन आणि आयोजन चाललंय. पाहिलं का? आमच्या गावचेच काका अं,
काय कोणती हराळी बांधाय काका किती बांधून
आणि इथं सुंदर देवीचं मंदिर आहे. अं, कोणची देवी? लक्ष्मी आहे. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणे नमस्तुते.
होता का?
माझी इतका वेळ नव्हता आहे, माझी इतका वेळ.
मग आम्ही म्हणतो की तिथं या सुद्धा तुला वेळ मिळाला एवढ्या आठ दिवसात.
ट्रॅक्टर कशाला आणायचं? ते ह्याच्यात आणू की इथं भाऊ.
ही चिल्ड्रन फॅक्टरी बघितली का? गुलाबजामच्या आतुरतेनं वाट बघते ते.
ते पालथ्या मांड्या काढा, पालथ्या मांड्या काढून मांड्या घाला. नवा गंज लाव समजायला.
काय त्याला लाल झालेलं
पोरांना लाव, पोरांना.
पट्टा वाढायचा दादा कसा रे? दादा बघतोय ना, मग काय आता दावणी जोडायची. तुम्ही पोरं पोरं आहे दोघं.
श्रीमन्महागणाधिपतिर्महेश्वरदेवता ग्रामदेवता कुलदेवता वासुदेवता आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. सर्वभ्यो देवभ्यो नमो नमः.
हा?
मनामध्ये कुलदैवत, ग्रामदैवत आणि गणपती देवतेचं स्मरण करायचं आणि नमस्कार करायचा.
आहे का आपल्यातल्या कुठल्या पोराला एवढा कलर?
सर्वभ्यो देवभ्यो नमो नमः. सर्वभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. मातृपितृभ्यो नमो नमः.
एक, दोन, तीन, चार.
खाली हात लावायचा,
आपण जायचं का आपले पोट कुठं
म्हणायचंय मम आत्मना स्मृती स्मृती पुराणोक्त फल
मम आत्मना स्मृती स्मृती पुराणोक्त फल
प्राप्त्यर्थम अस्माकं सकल.
जा जा. अस्माकं सकल.